नमस्कार, आपण पाहताय Sangh Nayak News. आज आपण दौंड तालुक्यातील जावजीबुवाची वाडी आणि होलेवाडी या दोन गावांना जोडणारा जो पूल आहे, कॅनल आहे, या कॅनलच्या कॉर्नरला आपण उभे आहोत. आपण या ठिकाणी पाहत असाल की या कॅनलच्या कॉर्नरला इंजेक्शनच्या बाटल्यांचा खच पडलेला आहे. जर खच जर आपण पाहिला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी इंजेक्शनच्या बॉटल्स या ठिकाणी आहेत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये इंजेक्शनच्या बॉटल्सचा खच मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. उकिरडा स्वरूप या ठिकाणी हे चित्र आपल्याला पाहायला मिळेल. आणि या ठिकाणी या इंजेक्शनच्या बॉटल ज्या आहेत अस्ताव्यस्त अवस्थेत पडलेल्या आहेत, त्याच्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी देखील पसरलेली आहे. या ठिकाणाहून कॅनलच्या लगत जो पूल आहे, जो मार्ग आहे, या ठिकाणी ज्या पायवाटा आहेत या ठिकाणी महिला, शाळेत जाणारे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ये जा करत असतात. त्याच्यामुळं या बाटल्यांच्या काचा या ठिकाणी त्यांच्या पायाला दुखापत होऊन या ठिकाणी देखील इजा होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी आरोग्य विभागाने तसेच या ठिकाणचं जे जलसंपदा विभाग आहे आणि पाटबंधारे विभाग आहे यांचं पूर्णपणे कॅनलच्या बाजूला पूर्णपणे दुर्लक्ष असलेलं दिसत आहे. जलसंपदा आणि पाटबंधारे विभाग यवत येथील काही अधिकाऱ्यांशी आम्ही संपर्क साधला. संपर्क साधला असता तर त्या ठिकाणी त्यांनी असे आम्हाला काही उडवडीचे उत्तर दिले की कचरा पुण्यातून कॅनलच्या मार्गाने वाहत आलेला असावा किंवा कोणीतरी अनोळखी व्यक्तीने, इस्मांनी हा कचरा, इंजेक्शनचा जो कचरा आहे, इंजेक्शनच्या ज्या बॉटल्स आहेत त्या त्यांनी टाकलेल्या असाव्यात. म्हणजे ठोस असं उत्तर आम्ही संपर्क साधला असता आम्हाला काही मिळालेलं नाही आहे. काही अधिकाऱ्यांनी तर फोन केला असता फोन देखील या ठिकाणी रिसीव्ह होताना दिसत नाही. कॅनलमधून भरपूर प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये कचरा वाहून येत असतो. या ठिकाणी मेलेली मृत जनावरे, कधी कधी एवढा मोठा कचरा या ठिकाणी या कॅनलमधून येतो, पण या कचऱ्याच्या माध्यमातून जैवविविधतेचा जो कचरा आहे, जो या ठिकाणी आम्ही सांगितलं की इंजेक्शनच्या ज्या बॉटल्स आहेत, पण या ठिकाणी आम्हाला प्रश्न पडलेला आहे की हा कचरा वाहून आलेला आहे का कोणीतरी आणून टाकलेला आहे, याचा शोध या ठिकाणी काय घेतला असता ते काय आपल्याला प्रत्यक्षात दिसत नाही. त्याच्यामुळं हे जे जलसंपदा विभाग आणि पाटबंधारे विभाग यांचंच हे कर्तव्य आहे, परंतु या ठिकाणी ते हलगर्जीपणा आणि टाळाटाळ करून जो हा कचरा इंजेक्शनच्या बॉटलचा पडलेला आहे, तर याचं ठोस उत्तर असं आपल्याला त्यांनी दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळं आमचं संगनायक न्यूजच्या माध्यमातून जलसंपदा विभाग, पाटबंधारे विभाग किंवा आरोग्य विभाग असेल, त्यांनी या ठिकाणी स्थानिक या ठिकाणी वस्ती आहे, या वस्तीतल्या लोकांना आरोग्याचा प्रश्न उद्भवताना दिसत आहे. आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. त्याच्यामुळं कॅनलमध्ये आलेला जो कचरा आहे, या कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावली पाहिजे. जरी या ठिकाणी कॅनलमधून विविध प्रकारचा कचरा जरी वाहून आला, तो कचरा कॅनलच्याच बाजूला टाकला जातो, अस्ताव्यस्त अवस्थेत तो असतो. त्यामुळं त्या ठिकाणी अवास्तव कचरा टाकल्यामुळं त्या ठिकाणी दुर्गंधी होते, परिणामी मच्छर होतात आणि त्यातून विविध प्रकारचे साथीचे रोग या कॅनलच्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकवस्तीमध्ये पसरू शकतात. त्यामुळं स्थानिक नागरिकांना आरोग्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवू शकतो. या ठिकाणी जावजीवाची वाडी आणि होलेवाडी यांना जोडणारा जो पूल आहे, या पुलाच्या कॉर्नरला जो जैव विविधतेचा जो कचरा पडलेला आहे, इंजेक्शनच्या बॉटल्स पडलेल्या आहेत. या ठिकाणी जो इंजेक्शनच्या बाटलाचा खच पडलेला आहे, हा यवत ग्रामीण रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत टाकलेला आहे का, हा देखील प्रश्न उद्भवतो. किंवा या पंचक्रोशीच्या आसपास जे काही खाजगी दवाखाने आहेत, या दवाखान्यातील या इंजेक्शनच्या बॉटल्स आहेत का, याचा शोध आणि बोध जलसंपदा विभाग, पाटबंधारे विभाग आणि संबंधित प्रशासनाने घेतला पाहिजे. कारण या कॅनलच्या परिसरामध्ये लोकवस्ती आहे. या लोकवस्तीमध्ये महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी या ठिकाणी ये जा करत असतात आणि त्यांच्या आरोग्याला या इंजेक्शनच्या बॉटल्समुळे धोका निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळं ज्या ज्या इंजेक्शनच्या बॉटल्स या ठिकाणी पडलेल्या आहेत, तर अधिकारी सांगतात की या ठिकाणी कोणीतरी आणून टाकल्यात. त्याच्यामुळं ज्याने कोणी आणून टाकल्या असतील, परंतु एक कर्तव्य आणि जबाबदारी म्हणून जलसंपदा विभाग, पाटबंधारे विभाग, आरोग्य विभाग आणि संबंधित प्रशासनाने या ठिकाणची या कचऱ्याची विल्हेवाट लावावी, असं आम्ही संगनायक न्यूजच्या माध्यमातून आवाहन करीत आहोत. कॅमेरामन महेंद्र रणधीरसह मी सदाशिव कांबळे, संगनायक न्यूज, दौंड, पुणे.